दादा, आजकाल समाजात बघितलं तर खूप कमी वयाची मुलं किंवा मुलींचे अफेअर सुरू होतात, तर असं का?
लहान वयामध्ये प्रेम प्रकरण जर वाढायला लागलेत, हे दृष्टांत आम्ही आता सध्या बघतोय. खूप प्रकरण येतात दरबारामध्ये, की आमची मुलगा असा करायला लागलाय, आमची मुलगी असं करायला लागली. ॲक्चुअली ही खरं सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे ह्याच्यात आई-वडिलांचा दोष आहे खरं तर. तर आई-वडिलांचा दोष कसं म्हणणार तुम्ही दादा, ते काय? तर ना आई-वडीलच अफेअर बाहेर करायला लागलेत. आईचा अफेअर चालू आहे, वडिलांचा अफेअर चालू आहे. कधी-कधी असंही होऊ शकतंय, कधी-कधी असं होतंय, की ते लहान मुलं अफेअर बघायला लागलेत बाहेर आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर परिणाम व्हायला लागले. पण जास्त करून हे वाढण्याचं सगळ्यात जास्त कुठलं जर चान्स असेल तर ते आई-वडिलांवर व्हायला लागले. आईचा मोबाईल घेऊन बसणं मुलांसमोर, वडिलांचा मोबाईल घेऊन बसणं मुलांसमोर, तेच कन्सेप्ट ती स्वतः राबवायला लागलेत. फक्त ह्यांचं वय जास्त आहे, हे कमी वयात करायला लागलेत. पण आई-वडिलांच्या लक्षात येत नाहीत, की हीच मुलं तुम्हाला उद्या रस्त्यावर आणतील, हा जर कंटिन्यू पॅटर्न तुमचा चालू झाला तर त्या अनुषंगाने. त्यामुळे माझं आई-वडिलांनाच त्या संदर्भात सांगायचं की आपल्या मुलांना जर एक चांगल्या मार्गावर न्यायचं असेल, तर स्वतःमध्ये बदल करा आणि मुलांचा पण बदल तुम्ही घडवा. त्यांच्यावर अध्यात्माचे संस्कार द्या. स्वतःही काय त्या असल्या कृत्यात पडत असतील तर स्वतःही त्या कृत्यामध्ये पडू नका आणि मुलांचा चांगल्या पद्धतीनं सांभाळ करा. ओम साईराम.